भाजपा सदस्यता अभियानाच्या अनुषंगाने नंदुरबार विधानसभा मतदारसंघात आढावा बैठकीचे आयोजन. भाजपा सदस्यता अभियान राबवण्यात येत असून या अभियानाच्या माध्यमातून नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मतदारांनी भारतीय जनता पक्षाचं सदस्य व्हावं असे आवाहन माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले आहे. या अनुषंगाने नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित व पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे सदस्यता वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात असून जवळपास 1 लाख सदस्य नोंदणी करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करायचे आहे. तळागाळातील नागरिकाला भारतीय जनता पार्टीचे सदस्य बनवण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घ्यायला पाहिजे असे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले.
देश पातळीवर आमचा सभासद नोंदणीचा कार्यक्रम सुरू आहे. त्यानिमित्तानं मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना आज मी बैठकीला बोलवलं होतं. त्या बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी बैठकीमध्ये सर्वांनी सभासद मोठ्या प्रमाणात करायचे. प्रत्येक कार्यकर्त्याने सर्वसाधारणपणे 500 ते 1000 सभासद नोंदणी करायची, जेणेकरून जे टार्गेट दिलेलं आहे आपल्याला 1 लाखापर्यंत ते पूर्ण करण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर आम्ही ठेवलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की पक्ष संघटना चांगली मजबूत बांधण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त नवीन सदस्य नोंदणी करायची, जेणेकरून पक्षाचा प्रचार चांगल्या रीतीने होईल व लोकांची कामंसुद्धा त्या मेंबरांच्या माध्यमातून होईल. म्हणून त्याच्यासाठी आज सर्वांना सूचना दिलेली आहे. त्याची निश्चितपणानं अंमलबजावणी जोरात सुरू झाली आहे आणि मला वाटतं की आम्ही मुदतीच्या आत सर्वसाधारणपणे मतदारसंघामध्ये 1 लाखापर्यंत सदस्य नोंदणी करू.
Bureau report, Nandurbar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.